निवडणूक लागेपर्यंत सांगले रामभाऊकडे काय नाही, आता आमच्याकडे सूत्र आली. निवडणूक झाली, सूत्र बी नाही, कुत्र बी नाही, काहीच नाही. अरे आज अकलूजच्या बाजूला सगळ्या संस्था बंद पडल्या आणि जेवढ्या चालू आहेत पांडा भाऊ, जेवढ्या चालू आहेत तेवढ्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळे चालू आहेत. जर देवेंद्र फडणवीस साहेब नसते तर अकलूजचे दोन्ही कारखाने बंद असते, बाकी अनेक विषय बंद असते, गाड्या पण बोलत नाही, जाऊ द्या, बोलू नये असं. पण हे सगळं आपण बघितलंय, हे सगळं ज्या लोकांनी दिलं, ज्या लोकांनी आपल्या पाठीशी उभं राहिलं, तिथं कधीच नाही. ना जनतेसोबत विश्वास आहे, ना नेतृत्वासोबत विश्वासानं, ना पक्षासोबत विश्वासानं. आणि अशा पद्धतीची परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आता खूप वेळ झालाय, पण मी सांगतो जाताना जाताना एवढंच सांगणार आहे. कोटमिरे साहेब, आपण बस स्टँडचा विषय काढला, जागा आहे का विकली आहे ना? नाही म्हणजे आता इथून बाहेर जायचं. मला सांगा, गावातल्या आमच्या बहिणी एसटीला जातात, देवाभाऊने अर्ध तिकीट केलंय आमच्या बहिणीचं, अर्ध तिकीट केलंय. आणि देवाभाऊने सगळ्या वाकलूज मधल्या बहिणीला मला सांगायचंय, अरे देवा भाऊ सारखा भाऊ आपल्या पाठीशी आहे, एसटीचं तिकीट अर्ध केलंय, खात्यावर महिन्याला 1,500 रुपये येत आहे, येतं का नाही? 1,500 येतं ना? अनेक सावत्र भावांनी सांगितलं ही योजना निवडणुकीपुरतीच आहे, सांगितलं होतं ना. पण सातत्यानं 1,500 रुपये आमच्या बहिणीच्या खात्यावर येतं. या बहिणींना स्वाभिमानानं उभं करण्याचं काम आमच्या देवाभावाने केलंय, लक्षात ठेवा. देवाभावाला विसरू नका मत देताना. आणि देवाभावानी शब्द दिलाय, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्या बहिणीच्या खात्यावरची ओवाळणी बंद होणार नाही, ही भूमिका घेतली. अरे साधा सक्का भाऊ सुद्धा, साधा सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला गेला, 500 रुपयाची नोट टाकताना बायकोकडे 3-4 वेळा बघतो, बायकोनं मान हलवली तरच खाली पडतं, नाही तर पुन्हा खिशात जातो. 100 रुपये बाजारात गेलं जाताना दिलं 100 रुपये, गडी 10 वेळा म्हणतो परवा दिवशी 100 दिलं होतं, कुठं आहेत, किती राहिलं, किती गेलं. कधी सन्मान माझ्या बहिणीला नव्हता. अरे आत्ता अनेक गडी म्हणतात, अगं तुझ्या अकाउंटला आहे का काही शिल्लक? हा सन्मान माझ्या देवाभावाने दिला, लक्षात ठेवा, विसरू नका त्या देवाभावाला.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.